तर मित्रांनो, आता वाशी रेल्वे स्टेशनवरून बाजूला आलेलो आहे. इथं बस स्थानक आहे. तर या बस स्थानकामधून आता या 41 नंबर बसने आता आम्ही चाललो आहे वाशी मार्केटला. तर 12-12 रुपये तिकीट आहे आता या ठिकाणाहून.
मला आवडली.
ही जी बस आहे इलेक्ट्रॉनिक, ही 1.25 करोडची बस आहे आणि या 1.25 करोडच्या बसमध्ये तीन तीन कॅमेरे लागलेले आहे. आणि याच्यामध्ये विशेष म्हणजे गेअरच नाही आहे या गाडीला, या बसला. 25 जानेवारी आहे. उद्या 26 जानेवारीला मनोज जरांगे पाटलांचा समोर शिवाजी महाराजांचा जो स्टॅच्यू आहे या ठिकाणी मोठी सभा होणार आहे या चौकामध्येच. तर या ठिकाणी जेव्हा पण गाड्या आहे त्या सगळ्या थांबवल्या जाणार आहे. हे बघा स्टॅच्यू बघा, या ठिकाणी सभा होणार आहे.
लोक पण येते. लोक पण येते.
खूप जबरदस्त गर्दी असणार आहे उद्या पण या ठिकाणी. तर मित्रांनो, आता वाशी मार्केट जवळ आलेलो आहे आणि या ठिकाणी जेवणाची सोय केलेली आहे सर्व मराठा बांधवांसाठी. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये तर प्रचंड अशी थंडी आहे आणि तुम्हाला सांगतो आता या ठिकाणी जर बघाल तर थंडी अजिबात नाही आहे. आणि बघा, मी तर टी शर्ट घातलेलं आहे, टी शर्ट. इथं थंडी अजिबात नाही आहे, त्याच्यामुळं आता काही थंडीची काळजी नाही आहे या ठिकाणी. आणि माझ्या बॅगेमध्ये, माझ्या ह्या पाठीमागे सॅक आहे, ह्या सॅकमध्ये मी बरेच कपडे आणले पांघरण्यासाठी नाही का. पण एक बरं झालं की इथं थंडी नाही आहे. तर आता आपण चाललो आहे मार्केटमध्ये की तिथं जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर चला जाऊया. हे मसाला मार्केट आहे. तर या ठिकाणी पूर्ण जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि प्रचंड गर्दी आहे समोर. तर आज मनोज जरांगे पाटील हे रात्रीचे 12च्या पुढेच म्हणजे साधारण 2-2:30च्या दरम्यान इथे येणार आहे. मित्रांनो बघा, मराठा बांधव या ठिकाणी रस्त्यावर जेवण्यासाठी बसलेले आहे. बघा, वेगवेगळे असे ग्रुप करून जेवण्यासाठी इकडे बसलेले आहे आजूबाजूला. आणि हे वाशी मार्केट आहे. तर बघा इथं या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली आहे. बघा, पाण्याच्या बोतल पण आहे या ठिकाणी आणि जेवणासाठी वेगवेगळे म्हणजे मसाला भात आहे बघा, अजून काय काय आहे बघा या ठिकाणी. तर भरपूर असे मराठा बांधव असे वेगवेगळ्या ठिकाणी बसलेत जेवायला. आणि बहुतेक लोकांनी इथं भगव्या टोप्या घातल्यात बघा, एक मराठा लाख मराठा. आणि इकडे लाइटिंग वगैरे केले बघा, खूप भारी. तर चला या बा, इथं स्टॉल लागलेले आहे. या पत्रावळ्या, पाण्याच्या बोतल, या बॉक्समध्ये ह्या चपात्या आहे. त्याच्यानंतर इकडे ठेचा आहे बघा, हा हा ठेचा आहे आणि टेस्टी ठेचा आहे, तिखट ठेचा आहे. इकडे मसाले भात आहे, इकडे ह्या याच्यात लोणचं आहे. तर इकडे सर्व मराठा बांधव बघा या ठिकाणी सर्व सेवा करताय या ठिकाणी. हे बघा. हा काका, तुम्ही कुठले?
आम्ही कोपरखैरण्याचे.
हा, अच्छा.
नवी मुंबई.
तुम्ही?
नवी मुंबई.
अच्छा, तुम्ही कधीपासून
हे करणारे म्हणजे आपले सेवा करणारे.
सेवा करणार?
आणि आम्ही पण मराठीच आहोत.
स्वयंसेवक.
बोला.
आमची तयारी चाललेली होती. कालपासून आम्ही इथं उभं आहे. आज लोकांना जे आलेले आहेत मराठा बांधवांना, त्यांच्या सेवेसाठी आम्ही उभं राहिलेलो आहे.
हे प्रत्येकाच्या घरून आणलेले थोडं थोडं भाकरी.
त्यांना उत्तम प्रकारे जेवण देत आहे.
अच्छा, कालपासून तुम्ही इथे आहे का?
हा, कालपासून सोय करतो, म्हणजे आम्ही सर्व
हा, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या.
दुपारी 3 वाजल्यापासून चालू केलेलं आहे जेवण.
अरेंजमेंट करण्यासाठी.
काल दुपारपासून,
आज दुपारी.
नाही, आज दुपारपासून आणि याचे नियोजन कालपासून चालू आहे.
आज दुपारपासून तुम्ही इथे? अच्छा अच्छा
त्यासाठी
ते घरचं आहे, कुठं हॉटेल बिटेलचं आणलेलं नाही, प्रत्येकाने घरचे बनवून आणलेलं आहे जेवण.
कोणी 10 चपाती, कोणी 15 चपाती, कोणी 50 असे आणलेले आहेत.
अच्छा. आणि कुठल्या भागातून हे सर्व चपात्या वगैरे दिल्यात म्हणजे घरून?
कोपरखैरणे, घनसोली, पुरी नवी मुंबई,
कोपर,
कोपरखैरणे, नवी मुंबई, वाशी.
नवी मुंबई.
नवी मुंबई वासी.
आज हे सर्व नियोजन हे वाशीवाल्यांचं आहे, नवी मुंबई.
तर बघा हे मित्रांनो, इथं जे पण जेवणाचं नियोजन आहे हे सर्व नवी मुंबईवाल्यांनी, वाशीवाल्यांनी हे केलेलं आहे. बघा, ज्याला जसं जमेल तसं पद्धतीने या ठिकाणी मदत केलेली आहे. कोणी चपात्या, पोळ्या, लोणचं, बाटल्या पाण्यासाठी जे काही द्यायचं असेल ते लोकांनी इथं स्वतःहून मदत केलेली आहे. तर भरपूर इथं या ठिकाणी स्वयंसेवक आहे. बघा, सरकार इतका हट्ट बरा नाही, आरक्षण मागतोय तुमची बायको नाही, नेर, तालुका जालना. तर हे सर्व मराठा बांधव आहे बघा या ठिकाणी, आणि यांनी हा बॅनर घेऊन या ठिकाणी यांनी बऱ्याच घोषणा दिल्या. पुन्हा एकदा घोषणा द्या तर.
सकल मराठा समाज घणसोली यांच्याकडून या ठिकाणी गाडी भरून जेवण आणण्यात आलेलं आहे. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. सूरजजी बर्गे, सकल मराठा समाजाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष, आपण कृपया स्टेज संपर्क साधावा.
या ठिकाणी मराठा बांधवांनी या वाशी मार्केटला बघा इकडे खूप साऱ्या जेवणाची व्यवस्था करण्याचं काम चालू आहे. थोड्याच वेळामध्ये मनोज जरांगे साहेबांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. तर कितीही लोक या ठिकाणी आले तर कोणालाही कमी पडू नये याची सर्वांनी काळजी घेतलेली आहे. तसेच आंघोळीचीही सुविधा केलेली आहे. आणि या ठिकाणचं जे मैदान आहे खूप मोठं मैदान आहे. मी ही एक मराठा लाख मराठा ही टोपी घेतली बघा.
हो, तर त्या ठिकाणी आपण आपली पत्तरवाळी जे काही जेवणाचे असेल.
तर आता या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये मनोज जरांगे साहेबांचं आगमन होणार आहे. जय शिवराय.